गिट्टी पावडर 500 ग्राम फलाची पावडर वापरतो, कारण त्यामध्ये जेवढ्या अंड्यामध्ये आहे तेवढ्या दुप्पट फलामध्ये आहे, फक्त ते आपल्याला खाता येत नाही, पचत नाही. तर आपण त्या कॅल्शियमची ह्यामध्ये उपलब्ध व्हावं म्हणून एक अंड्याच्या ट्रफलाची पावडर 200 ग्राम घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये भरपूर काही खनिज द्रव्य आहेत, कॅल्शियम आहे, लोह आहे, सगळ्यात मध्ये आयर्न आणि लोह गुळामध्ये आहे, खनिज द्रव्य आहेत, म्हणून जीवाणूला तात्काळ खाद्य होऊन जाईल आणि ह्याच्यामध्ये ते ते घटक निर्माणही होतील म्हणून आपण गूळ घेतोय. पण ह्याचा उद्देश काय आहे, 100 सोनार की एक लोहार की जी मत आहे, म्हणजे म्हण आहे की आपण रायझोबियम आणायचं, PSB आणायचं, ट्रायकोडर्मा आणायचं, आझोबॅक्टर आणायचं, एखादं भेटते, एखादं एक्सपायर झालं राहते, एखादं ब्रँड कंपनीचं नसतंय, म्हणजे चांगलं ब्रँडेड नसते, त्याचे रिझल्ट येत नाही येत, म्हणून अवलंबून कुठपर्यंत राहणार, म्हणून आपल्या घरच्या घरी तयार व्हावं. जसं की आता S9ची किंमत आपण पाहतो 250 रुपये प्रति किलो आहे. आता हे 60 किलो आपण शेण आणि हे मटेरियल टाकत आहोत, तर 2 महिन्यामध्ये या कुंडामध्ये 40 किलो कल्चर तयार होणार आहे. 250 रुपये किलोने जरी किंमत धरली कमीत कमी, रायझोबियम PSB वेगळं आणतो 400 पर्यंत जाता येते. 250 रुपये किलो जरी आपण किंमत पकडली तरीही हे कमीत कमी 10,000 रुपयाचं कल्चर या कुंडात तयार होईल आणि घरच्या घरी तूप तयार झालेलं, बाहेरच्या डालड्यावर भरोसा ठेवण्याची आवश्यकता नाही किंवा अवलंबून राहण्याचं काम नाही. तर असं हे कल्चर तयार होणार आहे. आणि हे कल्चर
रिटर्न मारा आता.
गिट्टी पावडर, एक मिनिट, गिट्टी पावडर आणि अंड्याचं पावडर टाका, सगळीकडे मिश्रण होईल असं करा.
नंतर विचारलं तर लक्षात येत नाही.
तसं.
एकजीव करून घ्या पूर्ण, म्हणजे पीठ, मीठ आणि पाणी जसं मिक्स करतोय उंड्यामध्ये त्याप्रमाणे एकजीव झालं पाहिजे. आता हे गोळे करतात आपण त्या डेमो त्या ठिकाणी करूयात. या तिकडे सर्वजण 1 फूट खोलीचं हे गोळे घेऊन टाकून द्या आता एक एक.
नाही, ते
सेंटर टाकतो, बाळू इकडे टाकतो पहिलं.
त्या
सेंटर सेंटर.
हे आहे BDP म्हणजे बायोडायनामिक प्रिपरेशन. हे मदर कल्चर आहे, जे कल्चर निर्मितीसाठी लागतंय हे मदर कल्चर आहे. ह्याच्यावर नंबर टाकले 502 ते 507, म्हणजे ओळख असा म्हणून. जसं आपण म्हणतो MH 37 Washim आहे, MH 30 अकोला आहे, त्याप्रमाणे याची ओळख आहे 502 ते 506, म्हणजे 502, 503, 504, 505, 506 आणि 507 असे 6 प्रकारचे प्रिपरेशन आहे. त्याच्यामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या वनस्पतीपासून तयार केलेले आहेत. तर हे 2 ठेवा शेवटलं.
इकडनं.
हा, 502 ठेवा इथे.
ठीक आहे. पाऊस पाऊस.
हे बघा, 502 इथं 503, 504 असं कंटिन्यू ठेवा.
ए 502 पलीकडून जाईल ना.
इकडनं 2 टाकलं तर या बाजूलाही 2च ठेवायचं, मागं पुढे उलट करू नका.
सात नाही टाकायचं ना?
7ही ठेवा, 7ही ठेवा. म्हणजे हे 6 प्रकारचे प्रिपरेशन आहेत आणि ह्यासाठी आपण काय केलंय, हे ओळख व्हावं, माहिती व्हावं म्हणून मागं पुढे होऊ नये म्हणून सरळ ठेवून दिले. नंतर 6 असल्यामुळे ह्याला काय करायचंय, अंगठ्यानं छिद्र करायचे येतं. अंगठ्यानं ह्यासाठी की इथं शेण लागलं म्हणजे समजा की खोली भरपूर झाली, काडीनं जर कसं तर एकदम बुडापर्यंत खोली व्हायची. मग साहेब आता अंगठ्यानं असे 6 लाईन छिद्र करा इकडनं.
ओके.
संपला. 6 झाले मुळा तुमचे.
सहा सहा.
6 6
सहा सहा पाहिजे ना, सहा.
सहा पाय साहेब, सहा.
2 जे आहे हे 1 नंबरच्या छिद्रात फोडून टाकायचे. दोघे फोडून काही म्हणजे पूर्ण हे करायचं काम नाही, ती काढायची, त्या 1 नंबर मध्ये टाकायचे. 502 जे आहे 1 नंबरच्या छिद्रामध्ये.
ते कसं आहे दाखवा ना.
एक मिनिट साहेब, माझ्या हातावर टाका.
काता काता कात.
हे काय आहे, काही फुल, काही फळं, काही फांदी ह्याच्यापासून तयार केलेलं आहे. शेवटचं जे आहे 507 हे फुलापासून तयार केलं.
हे टाक.
हे 500 रुपयाचा संच आहे.
एक सेट माझी बॉटल दाखवा. हा.
तर हे पाय शेवटची लिक्विड आहे, हे झाकण खोला,
इकडं.
झाकण खोला त्याचं.
नाही, थांबा ना.
507
ते काढा.
बॉटलमध्ये
हे लिक्विड आहे. तर हे 7 नंबरचं जे आहे लिक्विड असल्यामुळे ह्याचं द्रावण तयार करायचंय. आपण काय केलं, अर्धा लिटर पाणी घेतलं बिसलेरीमध्ये आणि त्या बिसलेरीमध्ये दोन्ही पण 507 त्यात टाकून द्यायचे असे आणि झाकण लावून एक जीव करून घ्या, घोळून घ्या. म्हणजे 6व्या छिद्रामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं. आता जे बाकी राहील ते पूर्ण छिद्रात थोडं थोडं टाकायचं, कारण याच्यामध्ये आपण पावडर टाकलेली आहे, ते पण लिक्विड तयार होईल.
तुम्हाला इकडे छिद्र दिसणार नाही, तुम्ही तिकडे टाका.
छिद्र झाकून घ्या, त्यातलेच गोळे घ्यायचे, छिद्र बंद करायचे. आता एकदम प्रेस करू नका, दाबू नका. आता ह्याला आपलं कल्चरचं युनिट तयार झालंय. ह्याला आजचा वार आहे गुरुवार, तारीख आहे 4.
4.
तर याला 15 दिवस हात लावायचा नाही ह्या कुंडाला. याच्यावर आडव्या काड्या टाकायच्या आणि ओल्या पोत्यानं झाकून टाकायचंय.
काळे आले, काळे घ्या.
पोतं कोट.
नाही नाही.
बकेटमध्ये आणि मग याच्यावर झाकायचं. ओलं ओल कोरडं झालं की ओलं करून झाकणे. ह्याला बाकी पाणी मारण्याची आवश्यकता नाही, कुठलीच काळजी घ्यायची नाही. आजचा दिवस आहे गुरुवार, एक गुरुवार गॅप जाईल, म्हणजे पुढच्या गुरुवारी ह्याला मिक्स करायचं. आता जसं चुरलंय, एक जीव केला, कुठं खडे झाले, वाळलं तर त्याला करायचंय. पाणी किती मारायचंय, असं प्रेस केल्यानंतर या लाईन पूर्ण पाणी निघलं पाहिजे, एवढा ओलावा मेंटेन करत राहायचं. आता हे आजची तारीख आहे 4 जानेवारी, तर 4 मार्चला हे कल्चर तयार होईल.
रिकामी कमी नाही दराच्या खालून काही गोष्ट मांग घ्या. बस बस.
एक महिना.
अटॅच झालं पाहिजे.
2 महिने, 4 मार्चला पहिली पलटी 15 दिवसाला, नंतर
मार्च मार्च.
आता दोन चार किमती खायला
दर 8 दिवसाला, म्हणजे प्रत्येक गुरुवारी याला पलटी देत राहायचं. ज्यावेळेस आपण पहिली पलटी देऊ त्यावेळेस याचा वास थोडा थोडा सुगंधित येत राहील आणि रंग काळसर होईल.
या पोतं घ्या काका. पोतं भिजवून आणा, भिजवलेलं.
ज्यावेळेस 2 महिन्यांत तयार होईल त्याचा कापरासारखा सुगंधित वास सुटल. जसं जमिनीवर पहिला पाऊस पडतोय, वास सुटतोय, त्या पद्धतीनं वास याचा येईल आणि रंग काळ्या कच्च्या रंगाचा तयार होईल. म्हणजे असं समजून जाईल की आपलं चांगल्या प्रकारचं कल्चर तयार झालंय. 2 महिन्यानंतर हे तयार झालेलं कल्चर माठामध्ये, म्हणजे साहेब मडक्यामध्ये, खिसेकर साहेब तुमच्या कवलीमध्ये बघा.
नाही नाही, माठातच ठेवून.
तर माठामध्ये, मडक्यामध्ये, राजमामध्ये आपल्याला साठवून ठेवता येते. 40 किलो कल्चर 250 रुपये किलो कमीत कमी भाव जरी आहे तरी 10,000 रुपयाचं कल्चर हे शेतकऱ्याकडे तयार होणार आहे आणि घरी तयार केले, म्हणजे गुळही वापरलाय, सर्व अंड्याच्या टोपले वापरले, नाही तर बाहेर काय होतं आपल्याला माहित नाही.
नाही, 8-8 दिवसांना.
आता हे तयार झालेलं साठवून ठेवायचं आहे. तयार झालेलं कल्चर 2 वर्षासाठी आपल्याला शेतामध्ये वापरता येणार.
होता एका इथंच व्हायला आता कुठेतरी.
याच्यावर शिंपडता तर पाणी जास्त जायचं, बाजूला ओलं करा.
बस झाली ही प्रोसेस.
ओके.
अशा रीतीने आपली Cow Pat Pit पद्धत पूर्ण झालेली आहे.
चलो.